आदरणीय महाराष्ट्र राज्याचे बाल कल्याण व महिला विकास मंत्री आदिती तटकरे यांनी 2-3 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आनंद गीतेवर टीकास्त्र सोडून त्यांनी हे सांगितले होतं की जेव्हा महाड आणि चिपळूणमध्ये बाढ आला तेव्हा हे कुठे होते? मी सांगू इच्छितो की महाड आणि चिपळूणला जेव्हा बाढ आला तेव्हा महाराष्ट्राच्या सर्व जनतेने आपल्या आपल्या तरीक्याने ह्यांनी ह्या बाढग्रस्त लोकांना मदत केली. तिथं काही राजनीतीचा कुठलाही संबंध नव्हता. स्वतःनी लोकांनी आपल्या आपल्या खिशातून पैसे टाकून ह्या लोकांची मदत करून ह्या लोकांना पुन्हा आपल्या जीवनामध्ये परत येतील असे कार्य लोकांनी तेव्हा केली होती. तेव्हा कुणी कुठलाही धर्म बघितला नव्हता. आणि तेव्हा इथं त्यावेळी राजनीतिक लोकांचं काम काय होतं, खाली फिरून जायचं हे राजनीतिक लोकांचं काम असतो, ते तिथे गरज पण नव्हती. तेव्हा जेव्हा हे चिपळूण आणि जे महाडचा बाढ प्रकरण झाला तेव्हा जनतेने सेवा केली होती. मी आदरणीय तटकरे मॅडम यांना एक विचारणा ह्यासाठी करतोय की मॅडम, आपण आज महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहोत, आपले वडील खासदार आहेत आणि आपले भाऊ आमदार, परंतु आज ह्या कोकणामध्ये जो रस्ता मुंबई गोवा महामार्ग आहे त्याची परिस्थिती काय आहे, किती निवेदनं तुम्हाला देऊन आम्ही झालेली आहेत, परंतु आजपर्यंत सुधार झालेला आहे काय? आणि गंमत अशी वाटते की आज कोलाडला तो रस्ता थांबलेला आहे. तेव्हा मी त्यांची कळकळीची विनंती करतो की मॅडम, विकासाच्या मुद्द्यावर बोला, काही असं बोलू नको की तुम्हाला आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला उत्तर द्यायला लागेल. मॅडम, तुम्हाला आणखी एक गोष्ट मी सांगतोय. माझी मिसेस नफिसा परकार ही सुशेरी गटातून जिल्हा परिषद सदस्य होती आणि तटकरे साहेब आमचे खासदार आहेत. जेव्हा आदरणीय भास्कर शेठ जाधव हे राष्ट्रवादी सोडून शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केला तेव्हा आमचा वाली कोण होता? सुनील तटकरे साहेब. पण मॅडम, आश्चर्यजनक गोष्ट आहे की 5 वर्षामध्ये साहेबांनी एकही व्हिजिट, काय बोलतोय, साहेबांनी एकही व्हिजिट आमच्या खारी पट्ट्या विभागामध्ये केलेली नाही. आम्हाला वाऱ्यावर सोडले. मॅडम, हे बघा, हे पत्र बघा, जे विकासाच्या करिता जिल्हा परिषद सदस्यांनी तटकरे साहेबांना लिहिली होती, पण एकही काम साहेबांनी आम्हाला दिली नाही. खाडी पट्ट्याला एकही काम दिलेलं नाही. तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर मॅडम बोला. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढाल तर हे चांगलं आहे, नाही तर आमच्यासारखे कार्यकर्ता तुम्हाला रिप्लाय करतील की तुम्ही साहेबांनी काय विकास केली आपल्या मतदारसंघात तो पहिल्यांदा बघा तुम्ही, त्याच्यानंतर दुसऱ्या उमेदवारावर तुम्ही टीका करा.